नमस्कार मंडळी, रामराम. Welcome back to my new vlog. तर आज खूप दिवसांनी माझ्यामध्ये 1 ते 1.5 महिन्यानंतर मी लाँग व्हिडिओ बनवते आहे. आणि ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला होता की फक्त शॉर्ट्स व्हिडिओ मी टाकत होते आणि त्यानंतर म्हटलं की आता लाँग व्हिडिओ तर बनवावं लागणार, फक्त शॉर्ट्स व्हिडिओच्या भरोशावरती नाही बसू शकत मी. ठीक आहे, असो. तर तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेल की नक्की कोणत्या विषयावरती आज चर्चा करायची आहे. तर आता मी डायरेक्ट मुद्द्यालाच हात घालते. खरं तर आता खूप जास्त स्कॅम सुरू आहे यूट्यूबवरती की बाबा काहीतरी पर्सनल गोष्टी शेअर करायच्या, हॉस्पिटलचं काहीतरी शेअर करायचं आणि पैसे मागून घ्यायचे की बाबा आम्हाला हॉस्पिटलला इतका खर्च येतो, आम्ही चहा बिस्किट खाऊन दिवस काढतो, तर आम्हाला प्लीज हेल्प करा वगैरे. ठीक आहे. आणि माणूस स्वभावाप्रमाणे माणुसकी दाखवण्याच्या नादात आपण कोणाला मदत करतो, नक्की कोणत्या व्यक्तीला मदत करतो आणि जी मदत आपण ज्यांना करतो त्या योग्य व्यक्ती आहेत का, हे सुद्धा पडताळून पाहणं खूप जास्त गरजेचं आहे. असं नाही आहे की बाबा एखाद्याने मदत मागितली आणि आपण ती केली आणि नंतर ते निष्फळ नको जायला. कारण खूप वेळेला असं सुद्धा झालेलं आहे की आपण माणुसकीच्या नात्याने एखाद्याला मदत करतो, ठीक आहे, मान्य आहे, मग ते पैशाचे असू दे किंवा त्यांना राशन देणं असू दे किंवा इतर कोणतीही मदत असू दे. पण नंतर खूप गोष्टी अशा बाहेरसुद्धा आलेल्या आहेत की बाबा आपण ज्यांना मदत करत होतो एक माणुसकीच्या नात्याने, तर त्या व्यक्तींनी एक काय म्हणतात त्याला, मदत घेण्याच्या नावाखाली एक आता काय म्हणजे त्याला एक सापळा रचला होता किंवा नाटक केलं होतं, लोकांना गंडवून पैसे कसे काढून घ्यायचे, तर हे नंतर बाहेर येतं आणि आलंसुद्धा आहे. आणि सोशल मीडियावरती असे भरपूर उदाहरणं आहेत, व्हिडिओज आहेत. त्यामुळे मी हेच म्हणेन की आपले स्वतःचे हातपाय ठीक आहेत, धडधाकट आहेत, तर आपण का कोणाकडे भीक मागायची पैशाची, असं माझं मत आहे. आपल्याला जर कमवायची अक्कल आहे तर आपण भलेही महिन्याला 3000 रुपये कमवू, पण स्वकष्टानेच स्वतःचं पोट भरेन, अशी जी जिद्द आहे ती ठेवली पाहिजे. आपण डायरेक्ट असं सोशल मीडियावरती येऊन म्हणजे पैशाचे असू दे किंवा इतर कोणत्याही गोष्टीचे असू दे, मदत नाही घेऊन शकत. ठीक आहे, काहीतरी कारण असेल तर ठीक आहे, पण ते कारण पण असं म्हणजे स्ट्रॉंग पाहिजे. उगाच तुम्ही ऑफ कॅमेरा एक असता आणि ऑन कॅमेरा एक दाखवता, हे खूप जास्त चुकीचं आहे. आणि मुळात सेल्फ रिस्पेक्ट नावाची काहीतरी गोष्ट असते, तर तीसुद्धा सांभाळणं जास्त गरजेचं आहे. तुम्ही तुमचा सेल्फ रिस्पेक्ट जो आहे, जो आदर आहे, बाजूला गहाण ठेवताय आणि सोशल मीडियावरती येऊन खरंच पैशाची असू दे किंवा इतर सगळ्याच गोष्टींची तुम्ही म्हणजे खुलेआम मदत मागते, हे खूप जास्त चुकीचं आहे. आणि जे फेमस लोकं आहेत, फेमस इन्फ्लुएन्सर आहेत, त्यांना जाऊन तुम्ही सजेस्ट करताय की अशी एखादी XYZ व्यक्ती आहे, प्लीज तुम्ही त्यांना पैशांची मदत करा. ती लोकं का करतील? एकतर त्यांनी खूप जास्त कष्ट करून, खूप जास्त मेहनत करून सोशल मीडियावरती ग्रो केलेलं आहे. आणि मी स्वतः सांगते, सोशल मीडियावरती येऊन म्हणजे फ्रेश, ठीक आहे, कोणाच्या तरी सांगण्यावरून किंवा कोणाचं तरी आहे बाबा, कोणीतरी ऑलरेडी एक फेमस आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सुद्धा चांगलं फेम मिळतंय, ठीक आहे, ही गोष्ट वेगळी आहे. पण तुम्ही स्वतः येऊन, स्वतः कष्ट करून, स्वतः चॅनल ग्रो करून इथेपर्यंत यायचं आणि त्यानंतर त्यांनी मिळवलेले पैसे इतक्या कष्टाचे ते तुम्हाला का देतील, कशासाठी देतील? आणि मदत मागणाऱ्यांनीच मागू नका ना. तुम्हाला जर खरंच इतकी लाज वाटत असेल थोडी तरी, तर मी तर म्हणेन की स्वतः कष्ट करा आणि उगाच ते खोटं खोटं स्पष्ट ओळखते की बाबा हे सगळं व्हिडिओसाठी चाललेलं आहे, प्लीज असं नका करू. लोकांना कळतं आणि एक ना एक दिवस ते बाहेरसुद्धा येतं. म्हणजे खूप असे स्कॅम भरपूर झालेले आहेत, त्यामुळे तुम्ही सावध राहा. मी एकच सांगेन यातून की तुम्ही मदत करताय ठीक आहे, करा, पण ज्या व्यक्तीला करताय, ज्या कारणासाठी करताय, त्याला एक काय म्हणतात, एक ते खरं असलं पाहिजे, ठीक आहे. ते कारण जे आहे किंवा ती व्यक्ती जी आहे ती खरीच तसं असलं पाहिजे. असं नको की बाबा ते ऑफ कॅमेरा एक आहेत आणि ऑन कॅमेरा एक दाखवत आहेत, असं अजिबात नको. उगाच, कारण आत्ता सोशल मीडियावरती सगळे फसवेगिरी चाललेली आहे आणि आपण त्याला बळी पडतो. तर प्रत्येकाच्याच पैसा, कष्टाचा पैसा असतो, तर तो असाच कोणी कोणाला नाही देत आणि दिलाही नसला पाहिजे असं मला वाटतं, कारण ते खूप चुकीचं आहे. आपले मी म्हटल्याप्रमाणे हातपाय जर इतकेच आपले चांगले आहेत, आपल्याकडे कमवायची अक्कल आहे, तर आपण का नाही कमवू शकत? का आपण इतरांकडे भीक मागून म्हणजे स्वतःचा जो आदर आहे त्याला मातीमोल करतोय? हे खूप जास्त चुकीचं आहे आणि हे सध्या आता चालू आहे, त्यामुळे थोडीफार सावधगिरी हे करणं खूप जास्त गरजेचं आहे. सावधगिरीने राहणं खूप जास्त गरजेचं आहे. तर इतकंच मला बोलायचं होतं ॲक्च्युली. <laughs> आणि सध्या असं झालं की शॉर्ट्स व्हिडिओ बनवते, त्यामुळे लाँग व्हिडिओकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे. पण आता लाँग व्हिडिओसुद्धा मी बनवेन आणि शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा बनवेन, दोन्हीही बनवेन. आता इथे खूप दिवसानंतर, माझ्या मते दिवाळी झाल्यानंतर पूर्ण जेवण मी बनवते, कारण कसं होतं, बाहेर जाणं थोडंसं होतं, त्यामुळे बाहेरच आमचं खाणं पिणं जास्त झालं. आणि निलेशचं सुद्धा टिफिन आता मी करायला घेतला आहे. त्यांचंसुद्धा काम जे आहे सुरळीत सुरू झालेलं आहे. तरी ते मी चपाती, राईस आणि जे काळे वाटाणे असतात, हरभरे, काळे हरभरे, तर त्याची भाजी केली होती मसाला घालून आणि मोडाची आमटीसुद्धा बनवलेली होती. तर आजपासून माझ्या पुन्हा रुटीनला सुरुवात झालेली आहे <laughs> फायनली. तर एक दोन दिवसातून लाँग व्हिडिओसुद्धा मी टाकण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. आणि जे मी काय बोलले त्याचा खरंच म्हणजे सगळ्यांनी विचार करा की तुम्ही मिळवलेला कष्टाचा पैसा जो आहे कोणीतरी येऊन तुमच्याकडे मागेल की बाबा नाही मला गरज आहे आणि असं आणि तसं. आणि सोशल मीडियावरती खूप जास्त फसवेगिरी सुरू आहे, त्यामुळे सतर्क राहा. हे जास्त गरजेचं आहे. लगेच कोणाला माणुसकीच्या नात्याने मदत करायला नका जाऊ, कारण ते आधी पडताळून घ्या की बाबा हे खरंच आहे का, की नाटक केलं जातं आहे पैसे काढण्यासाठी. असंही असू शकतं बरं का. आणि अशा भरपूर घटना ज्या आहेत त्या घडलेल्या आहेत आणि नंतर मग ते सगळे स्कॅम जे आहेत ते बाहेर येतात. मग त्यानंतर आपण जागे होतो की अरे आपण ही मदत केली होती, आपण ही पैसे दिले होते वगैरे. तर माणुसकी दाखवायची असेल, दाखवायची तिथे दाखवा. मी तर म्हणेन मुक्या जनावरांवरती माणुसकी दाखवा, कारण त्यांना जास्त गरज आहे आपल्या प्रेमाची, खाण्यापिण्याची, सगळ्याचीच. ठीक आहे, असो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला हेच मेन्शन करायचं होतं की बाबा कसं सोशल मीडियावरती लोक येऊन आपल्या इमोशन्सचा गैरफायदा घेतात आणि आपल्याला लुटतात लिटरली फायनान्शियली, आणि आपल्या इमोशन्ससोबतसुद्धा खेळतात की तुमच्यावरती ही वेळ येईल, मग त्यावेळेला तुम्हाला समजेल, असंही त्यांचं ते वाक्य वगैरे असतं, बोलणं वगैरे असतं. तर थोडंसं सावध राहा इतकंच मी सांगेन, कारण खूप जास्त गरजेचं आहे. आणि सोशल मीडिया जितकं दिसतंय सुंदर, फेमस आणि ह्या सगळ्या गोष्टी, तितकंच बादसुद्धा आहे, त्याची वाईट बाजूसुद्धा आहे बरं का. तर आता इथे मी चिवड्याचा जो आहे ती भेळ करायला घेतली होती. फार नाही, कांदा, टोमॅटो आणि सॉस आहे, ते सगळं घालून मिक्स करून मी आणि निलेशने खाल्लं. छान झालं होतं, म्हणजे भेळसारखीच टेस्ट लागत होती. तर आजच्या व्हिडिओतून मला एवढंच सांगायचं होतं, जे सांगायचं होतं ते मी सगळं काही सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा जो लाँग व्हिडिओ आहे खूप दिवसांनी बनवलेला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही भेळसुद्धा एक नंबर झाली होती, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. असं चिवड्याची ही भेळ करून खायला मला खूप जास्त आवडते, आम्हा दोघांनाही जास्त आवडते आणि छान झाली होती. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.